नमस्कार, मी रुपेश दरक. नमस्कार लाईव्हच्या व्हिडीओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन.
नांदेड उत्तर शिवसेना आयोजित वुशू कराटे स्पर्धा, 36 जिल्ह्यातील 1200 खेळाडूंचा समावेश. देगलूर येथे गोळवलकर विद्यालयात आरोग्य तपासणी संपन्न.
आता बातमीपत्र विस्ताराने.
वुशू चीनी मार्शल आर्ट्स चीनने विकसित केलेली आहे. स्वयंरक्षणाचे हे एक प्रभावी माध्यम आहे. आज होणारे विद्यार्थ्यांचे अपहरण, बलात्कार यामुळे स्वयंरक्षण किती महत्त्वाचे आहे याचा प्रत्यय येतो. आजचा विद्यार्थी वर्ग संगणक खेळ, मोबाईल खेळ अशा शरीराची हालचाल न होणाऱ्या खेळाकडे वळला आहे. वुशू कराटेमुळे शरीराला चांगला व्यायाम मिळतो, त्यामुळे अशा स्पर्धा घेणे स्तुत्य आहे. याच पार्श्वभूमीवर शिवसेना नांदेड उत्तर आयोजित सब ज्युनियर व ज्युनियर वुशू अजिंक्यपद स्पर्धा या दिनांक 13 सप्टेंबर ते 15 सप्टेंबर दरम्यान होत आहेत. आज या स्पर्धेचा दुसरा दिवस होय. या स्पर्धेचे आयोजन वामनराव पावडे मंगल कार्यालयात केले आहे. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती आमदार हेमंत पाटील, आमदार प्रताप पाटील चिखलीकर, आमदार सुभाष साबणे, आमदार नागेश पाटील आष्टीकर, प्राध्यापक SS Katke, doctor Hansraj Vaidya यांची होती. तसेच या स्पर्धेचे आयोजन मिलिंद देशमुख, बालाजी कल्याणकर, दत्ता पाटील कोकाटे यांनी केले. विजेते स्पर्धकांना आकर्षक पारितोषिक ठेवण्यात आले आहे. यामध्ये मानचिन्ह, ट्रॉफी, प्रमाणपत्र यांचा समावेश आहे. या प्रमाणपत्राचा विद्यार्थ्यांना शैक्षणिक गुणवत्ता, मार्क्स वाढवण्यासाठी वैध राहणार आहे. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यातील विद्यार्थ्यांनी भाग घेतला आहे. तब्बल 1200 विद्यार्थ्यांनी आपले वुशूचे कौशल्य दाखवित आहेत. विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी शहरातील संपूर्ण नागरिकांनी या स्पर्धेला हजर राहण्याचे आवाहन मिलिंद देशमुख, शिवसेना जिल्हा प्रमुख नांदेड उत्तर यांनी केले आहे.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale.
Heart shape chocolate, lip shape chocolate,
Happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत.
देगलूर येथील गोळवळकर माध्यमिक विद्यालयात सरकारी दवाखान्यातर्फे वार्षिक विद्यार्थ्यांची तपासणी झाली. विद्यालयातील इयत्ता 8वी, 9वी, 10वीच्या 274 मुले व मुलींची मोफत आरोग्य तपासणी झाली. सरकारी दवाखान्यातून डॉक्टर नजीद व त्यांचे पथक, नर्स, फार्मासिस्ट पथक विद्यालयात येऊन तपासणी केल्याचे वृत्त आहे. विद्यालयात मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, मुले व मुली उपस्थित होते, अशी माहिती देगलूरचे वार्ताहर संदीप देसाई यांनी दिली आहे.
महाराष्ट्र शासनातर्फे आरोग्य विभागातर्फे राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान अंतर्गत राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम हे मागील 2013 पासून चालू आहे. त्या अंतर्गत वर्ग पहिली ते 12वी पर्यंतची मुलं, 0 ते 18 वर्षापर्यंतची मुलांची दरवर्षी आरोग्य तपासणी करण्यात येते. शाळेमध्ये दरवर्षी वर्षातून कमीत कमी एकदा आणि अंगणवाडीवर वर्षातून दोनदा अशी शासनाची योजना आहे. त्या अंतर्गत त्यांची आरोग्य तपासणी करून त्यांना जे काही गंभीर आजार असतील त्यांना शोधून काढणे आणि त्यांना वेळेवर ट्रीटमेंट देणे, जेणेकरून त्यांचं पुढचं भावी आयुष्य जे आहे आरोग्यदायी होणं आवश्यक आहे. त्यांच्या शैक्षणिक वर्षामध्ये त्यांना काही प्रॉब्लेम येऊ नये, त्यानुसार आरोग्य तपासणी दरवर्षी चालू असते.
आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. चहावाल्यांचाही दुष्काळग्रस्तांना हातभार, नोंदणी कार्यालयातच नानांच्या हाती मदत सुपूर्द. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी बॉलिवूडचाही पुढाकार, अभिनेता अक्षय कुमार देणार 90 लाखाची मदत. इंदूर अलाहाबाद मार्गावरील सरदरपूरजवळ ट्रॅकमधून जप्त केले 24 टन स्फोटके. पश्चिम बंगाल कोलकाता शहरातील रायटर्स बिल्डिंगमध्ये बॉम्ब ठेवल्याच्या वृत्तानंतर इमारत रिकामी करण्यात आली. मंडपाविषयी आदेशाचे उल्लंघन केल्याबद्दल मुख्यमंत्र्यांच्या दुष्काळ निधीसाठी उद्या चेक देण्याचे उच्च न्यायालयाचे तुर्भे येथील गणेशोत्सव मंडळाला आदेश, तसेच न्यायालयाच्या आदेशाचे आणि नियमांचे पालन करण्याची लेखी हमी देण्याची सूचना. आजचा सुविचार: नाणी नेहमी मोठा आवाज करतात, मात्र नोटा अतिशय शांत असतात. ज्यांना अधिक किंमत असते ते कधी ओरडून सांगत नाहीत आणि ज्यांना फारशी किंमत नसते तेच मोठमोठ्याने आपले महत्त्व सांगण्याचा प्रयत्न करतात. दिव्या जोशी, नमस्कार लाईव्ह वाचक.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन.
नांदेड उत्तर शिवसेना आयोजित वुशू कराटे स्पर्धा, 36 जिल्ह्यातील 1200 खेळाडूंचा समावेश. देगलूर येथे गोळवळकर विद्यालयात आरोग्य तपासणी संपन्न.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.